ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी नाशिक जिल्ह्यातील विविध मतदारसंघात आपल्या उमेदवारांसाठी 6 जाहीर सभा घेतल्या. या सभांना मोठा प्रतिसाद मिळाला. ग्रामीण भागातील 5 सभांना शेतकऱ्यांचा मोठा प्रतिसाद मिळाला. शरद पवारांनी त्यांचे पूर्वीचे सहकारी विद्यमान मंत्री छगन भुजबळ आणि विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांच्यावर सडकून टीका केली आहे आणि आरोपांची तोफ डाकली आहे. दोघे विश्वास ठेवायच्या लायकीचे नाहीत असा आरोप त्यांनी केलाय. झिरवाळ यांनी वारंवार धोका दिला तरी त्यांना आपण माफ केले. गरीब आदिवासी माणूस म्हणून गय केल्याची जाणीव त्यांनी ठेवली नाही. त्यांना विधानसभेचे उपाध्यक्ष केले, पण त्यांनी माझ्याशी आणि पक्षाची दगाबाजी केली. त्यांना मत देऊ नका असा सल्ला त्यांनी मतदारांना दिलाय. छगन भुजबळ देखील धोकेबाज आहेत. त्यांना येवल्यामध्ये आणलंय ही माझी मोठी चूक झाली. ही चूक सर्वांना दुरुस्त करायची असं सांगून शरद पवार यांनी भुजबळांचा राजकीय इतिहासच मतदारांसमोर मांडला. त्यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना धोका दिला. आम्ही त्यांना जीवाला धोका आहे म्हणून संरक्षण दिले, मंत्रिपद दिले, परंतु भुजबळांनी आमची देखील जाणीव ठेवली नाही आणि स्वतःच्या स्वार्थासाठी आम्हालाही धोका देऊन अजित पवारांच्या बरोबर पळ काढला, याची मतदारांनी जाणीव ठेवावी असे भावनिक आवाहन देखील शरद पवार यांनी केले. आम्ही विजयी होऊ असा आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केला. महाविकास आघाडीचे पूर्व, पश्चिम आणि मध्यचे उमेदवार सुधाकर बडगुजर, वसंत गीते, गणेश गीते यांची नाशिक मध्यमध्ये राष्ट्रीय नेते शरद पवार यांच्या सभेच्या निमित्तानं नाशिकच्या मतदारांनी जल्लोषमध्ये स्वागत केलं. तुतारीचा निनाद सर्वत्र घुमला. शरद वाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी. शरद पवारांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा पक्षावर कडाडून टीका केली आणि त्याचे 10 वर्षातील कामकाजांवरती मोठा हल्लाबोल केला. आता जनतेला परिवर्तन पाहिजे, आता त्यामुळे तुतारी वाजवा आणि तुतारीच्या उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करा असं आवाहन राष्ट्रीय नेते शरद पवार यांनी नाशिककरांना केलंय.
दिलं ते त्यांच्यासाठी केलं आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये सरकार बनलं, त्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्रीपद हे त्यांच्याकडे दिलं आणि ते सगळं करत असताना हळूहळू त्यांनी आणखी काहीतरी वेगळ्या गोष्टी करायला सुरुवात केली आणि त्याचा परिणाम त्या निवडणुकीमध्ये आम्हाला सत्ता मिळू शकली नाही. पण नंतरच्या काळामध्ये आमच्या जे काही सहकारी उद्धव ठाकरे या सगळ्यांनी मिळून एक नवीन सरकार बनवण्याचा निर्णय घेतला आणि त्या सरकारमध्ये भुजबळांना काम करण्याची संधी दिली.
आणि अशा ठिकाणी पुन्हा एकदा आमच्या काही सरकारने फाटाफूट करायचं ठरवलं, पक्ष फोडला, वेगळा पक्ष काढला. माझ्याकडे आठवतं की सगळी स्थिती मला समजली आणि मी ठरवलं की घर फोडलं असलं, पक्ष फोडला असला तर आपण पुन्हा एकदा लोकांना उभं करू, नव्या पिढीला बरोबर देऊ आणि आपण पुन्हा एकदा या पक्षाची बांधणी करू आणि त्या कामाची सुरुवात केली. एक दिवशी सकाळी भुजबळ साहेब माझ्याकडे आले आणि त्यांनी मला सांगितलं की काय झालं, फार वाईट झालं, काही लोकांनी पक्ष फोडला, आता ते काय करतात त्याची माहिती घेतली पाहिजे, त्यांची समजूत काढली पाहिजे. मी त्यांची समजूत करायला जाऊ का? म्हणजे जायला हरकत नाही, सुधारणा होत असेल तर करा, प्रयत्न करा, माझी काही हरकत नाही. भुजबळ साहेब गेले, ते परत आलेच नाही. ते तिथल्या गेले आणि नंतर कळलं की दुसऱ्या दिवशी त्यांनी शपथ घेतली. एखाद्या माणसाने चुकीचं काम फसवेगिरी किती करावी याला मर्यादा असतात. त्या सगळ्या मर्यादा आज भुजबळांनी शिल्लक ठेवलेल्या नाही. आणि ज्या व्यक्तीला सहकाऱ्यांच्याबद्दलची आस्था नाही, ज्या व्यक्तीला स्वतःच्या विचाराची आस्था नाही, ज्या व्यक्तीला पक्षाच्या एकंदर संघटनेच्या स्थितीबद्दल आदर नाही, अशी व्यक्ती आज तुम्हा लोकांच्या समोर मत मागण्याच्यासाठी ज्या स्थिती होती त्यांना कुणी भेटायला तयार नव्हता. माझ्या घरची माझी मुलगी आणि आम्ही सकाळी त्यांना भेटून धीर देत होते. त्या त्यांच्या अडचणीच्या काळात त्यांना एक प्रकारचा आधार त्या काळामध्ये आमच्या लोकांनी सुद्धा दिला. आणि त्याच्यानंतर तुम्हा लोकांच्याकडे आले, तुम्ही लोकांनी माझ्या शब्दाची किंमत केली आणि त्यांना महाराष्ट्राच्या विधानसभेत निवडून दिले. आणि हे निवडून दिल्याच्या नंतर त्यांच्याकडे मंत्रिपदाची जबाबदारी दिली. तिथे काही चुका झाल्या, काही चौकशा झाल्या आणि त्यांना मंत्रिपद सोडावं लागलं. आणि ते सोडल्याच्या नंतर जे काही झालं ते पुन्हा करणार नाही अशी स्थिती आणि अशी खात्री त्यांनी आम्हा लोकांना दिल्याच्या नंतर सगळ्या गोष्टी विसरलो आणि त्याला एक प्रकारचं समर्थन देण्याची भूमिका घेतली. ही सगळी मालिका तुम्हाला सांगतो की एवढ्यासाठी की आत्तापर्यंत त्यांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि बाकीच्या सरकारने त्यांना सहकार्य केलेलं.
तुझ्या फार फुटला. आम्हाला लोकांच्या पक्षाने याचा निर्णय घेतला. त्यांना आम्ही पक्ष वेगळा करायचा निकाल घेतल्याच्या नंतर त्यांच्याकडे दिले. मुंबईमध्ये त्यांना प्रतिष्ठा दिली. त्या जगाच्या करायचं ठरवलं. बाळासाहेबांची टिंगल केली, त्यांची स्थिती अवघड झाली आणि एक दिवशी नाईलाजाने त्यांनी निर्णय घेतला की दुसऱ्या पक्षामध्ये जायचं. त्यांनी हा निर्णय घेतला, पण त्यांची स्थिती ही वाईट होती. वाईट होती याचा अर्थ त्यांनी ज्या पद्धतीने बाळासाहेब ठाकरे यांची टिंगल केली, त्याच्याबद्दलची प्रतिक्रिया शिवसैनिकांच्यामध्ये अतिशय गंभीर होती आणि त्यामुळे कदाचित त्यांच्याकडून धडा शिकवला जाईल ही चिंता सगळ्या भुजबळांच्या मनामध्ये होती. तर काय केलं त्यांनी? आम्हाला लोकांना सांगितलं की माझ्या हल्ला व्हायची शक्यता आहे, माझी स्थिती ठीक नाही, मला संरक्षण द्या, मला कुठेतरी जपून ठेवा. आम्हाला खरं वाटलं. आम्ही त्यांना संरक्षण दिले. नागपूरला नेऊन त्यांची व्यवस्था केली. ते कुठेही गेले ते एकटे जायचे नाही, त्यांच्या भोवती काही पोलिसांचा गराडा, ही स्थिती केली. थोडं हळूहळू शांतता झाली. महाराष्ट्राच्या विधानसभेत त्यांना आम्ही तिकीट दिलं, तिथे यश नाही आलं. पुन्हा एकदा त्यांना काहीतरी संधी द्यायची. महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये त्यांना घेतलं गेलं, विरोधी पक्षाचं नेतृत्व दिलं आणि हे दिल्याच्या नंतरच्या काळात पुन्हा जी विधानसभा झाली त्या विधानसभेमध्ये त्यांना संधी दिली, ते निवडून आले. त्या माणसाचा उपयोग करून घ्यायचा या हेतूनं त्यांना महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मोठी जागा दिली, प्रमुख पदाची जबाबदारी दिली आणि ते करत असताना महाराष्ट्र सरकारमध्ये त्यांना संधी द्यायचा निकाल आम्ही लोकांनी घेतला. मंत्रिमंडळात त्यांना बसवलं. मंत्रिमंडळात बसवल्याच्या नंतर काहीतरी उद्योग केले आणि त्याचा परिणाम ते पद त्यांना सोडावं लागले, त्यांना अटक झाली. लोकांनी.
आज असे डोकेबाज कोणी लोक असतील तर त्यांना आम्ही लोक पाठिंबा देणार नाही. हा निकाल तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्यासाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. मला आनंद आहे की या ठिकाणी त्यांनी हा वेगळा निकाल घेतल्याच्या नंतर याच ठिकाणी मी आलो होतो. तुम्ही लोकांनी मोठी जाहीर सभा केली आणि त्याच वेळेला तुम्हा लोकांना उद्या धरण्याचा एक संदेश तुम्ही लोकांनी दिला आणि मला आनंद एका गोष्टीचा, मारुतराव शिंदे असतील, त्यांचे सगळे सहकारी असतील आणि विशेषतः या तालुक्यातली सगळी तरुण पिढी असेल, ही एकसंघ ताकद दाखवून आज उभी राहिलेली आहे. तुमच्या ताकदीच्या, तुमच्या प्रयत्नाच्या ताकदीवर, मदतीवर मला खात्री आहे की तुम्ही या ठिकाणी परिवर्तन कराल, नव्या पिढीला संधी द्याल. आज या ठिकाणी अनेक सरकारी फुलं आलेली आहेत. सूर्याजी होळकर असतील, नरेंद्र दरवडे असतील, गोकुळच्या शिंदे असतील, कुणाल दरवडे असतील, जयदत्त होळकर असतील, अनेकांची नावं घेता येतील. या सगळ्या लोकांनी निकाल घेतला की ज्यांनी विचारधारा धोका दिला, ज्यांनी संघर्षाला फसवलं, ज्यांनी नेतृत्वाला फसवलं आणि त्यांच्या हातामध्ये इथल्या जनतेची शक्ती द्यायची नाही. ही जनता आणि हा परिसर मगाशी सांगितलं, एका दृष्टीने ऐतिहासिक सभा. माणिकराव शिंदे गेले अनेक वर्ष या परिसरामध्ये लोकांची सेवा करण्याची भूमिका ज्यांनी घेतली, अशांना आम्हा सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी उमेदवारी मिळाली आणि ती उमेदवारी आपण यशस्वी करावी, मोठ्या मताने त्यांना विजय करावा, ही विनंती करण्यासाठी व्यासपीठावर बसलेले सगळे सहकारी माझ्यासह त्यांची इच्छा आहे. त्या निवडणुकीला मी एवढं का महत्त्व देतो? आपला परिसर यावर एवढा एक वेगळा असा परिसर आहे. स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये अग्रभागी राहिलेला हा परिसर आहे. स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर दुष्काळाचं संकट असलं तरी लोकांच्या हाताला काम देऊन जी फॅक्टरी जिचा लौकिक देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये आहे त्याची निर्मिती करण्याचं धाडस आज इथल्या कलाकुसरीच्या लोकांनी केलं.
आणि म्हणून स्वातंत्र्याची चळवळ असो, दुष्काळ करून द्यायचा प्रसंग असो, पैठणीची निर्मिती असो, प्रत्येक क्षेत्रात काहीतरी वैशिष्ट्य हे आपल्या सगळ्यांचं महत्त्वाचं काम आहे. आणि म्हणून अशा ठिकाणी जसं नावलौकिक देशात नाही अशा परिसराला पुण्याच्या जर त्याचं नाव खराब होत नसेल तर त्याचा बंदोबस्त करायचा हा विचार केल्याशिवाय गत्यंतर नाही. मी असं सांगितलं पाहिलं देशामध्ये होतोय, पण आज केवळ एका दिवशी व्यक्ती आम्हा लोकांच्या चुकीमुळे या ठिकाणी सादर केली आणि त्यांचं एकंदर काम कार्यपद्धती ही बघितल्याच्या नंतर महाराष्ट्रामध्ये त्याची चर्चा एका वेगळ्या पद्धतीने होते आणि ही स्थिती ज्यांनी निर्माण केली त्यांच्या हातामध्ये इथं उद्याच्या निवडणुकीमध्ये विधानसभेचं काम आम्ही देणार नाही हा निकाल या निवडणुकीच्या निमित्ताने आमच्या सगळ्यांना काय केलं या ठिकाणी. आज आधीच्या वक्त्यांनी काही गोष्टी गुरुदेवांच्या सांगितल्या. मागं मी आलो असताना मी जाहीरपणाने सांगितलं, आम्हा लोकांच्याकडून एक चूक झाली, त्याला इथे आणून बसवलं. अनेक गोष्टी मला आठवत आहे. आज या चुकांचा पाढा वाचायचा म्हणजे तर ते अतिशयोक्ती होणार नाही. आमदार नरेंद्रजी दराडे, सोमनाजी होळकर, सौ उषाताई शिंदे, महेंद्रसिंह काळे, गोकुळसिंह पिंगळे, राजेंद्र भोसले, संभाजीराजे पवार, कुमार दराडे, जयदत्त होळकर, भूषणसिंह होळकर, विठ्ठलराजे शेलार, सुहास निकम, सचिन खरात, हेमंत चक्रे, संगीता पाटील, व्यासपीठाचे उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालची शिवसेना, काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी पक्ष, आंबेडकरी चळवळीचे सगळे सहकारी आणि हजारोंच्या संख्येने उपस्थित असलेले तुम्ही बंधू भगिनी, आजची ही हा परिसर आहे आणि या परिसराचा नावलौकिक कोणी खराब करत असेल तर त्यांना योग्य प्रकारे उद्याच्या निवडणुकीमध्ये धडा हा शिकवायचा. हेच काम तुम्हा सगळ्यांना करायचं आहे आणि त्या कामामध्ये मी तुम्हाला खात्री देतो, तुम्ही तयारीत राहा. मी पूर्ण ताकदीनं तुमच्या मागं उभं राहील. काय फरक असेल तुम्ही जे कराल त्या सगळ्या गोष्टीला माझं सहकार्य असेल, हा विश्वास जाहीरपणाने मी तुम्हा सगळ्यांना देतो. आणि या भूमिकेला तुमची साथ आहे हे सांगण्यासाठी तुम्ही तुमचे दोन्ही हात वर करून या सगळ्या गोष्टीला एक फासे बांधल्या. मला अतिशय आनंद आहे की हा प्रचंड प्रतिसाद तुम्ही आमच्या ठिकाणी झाला. आपण ही लढाई जिंकू, जिंकू, जिंकू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ही प्रतिकात्मक आहे. बाकी लढाई जनतेने हातात घेतली ही तुमच्यासाठी, तुमच्या शब्दाखातर या ठिकाणी ही सर्वची सर्व जनता आपली वाट बघत होती आणि आज आपण आलात. आपलं खूप खूप स्वागत करत देखील आम्ही या ठिकाणी आपणा पुढे आमच्या या मतदारसंघासंदर्भात काही बाबी मांडू इच्छितो. आपणच महाराष्ट्राचा जातीय सलोखा टिकवू शकतात, ती ताकद फक्त आपल्यातच आहे. शाहू फुले आंबेडकरांचे विचार पायदळी तुडवले केवळ स्वार्थासाठी, असे हे आमचे समोरचे आजचे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत. साहेब, 4 इमारती झाल्या, 2 रस्ते झाले म्हणून काही विकास होऊ शकत नाही. तेही सुरुवातीच्या काळात झाले. साहेब, 150-200 वर्षाच्या इमारती या येवल्यामध्ये आहे, त्यात अद्यापही थेंबभर पाणी त्यात गळत नाही. परंतु 15-17 वर्षापूर्वी झालेल्या शासकीय इमारती आज पावसाळ्यामध्ये गळताना दिसता, खाली बादल्या लावाव्या लागत्या, अशी तर परिस्थिती. इतक्या उत्कृष्ट क्वालिटी या मंत्री महोदयांच्या त्या काळामध्ये निर्माण झाली.